सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी श्रीराज हिम्मतराव गायकवाड, राहणार थोपटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके, आता आपण जे सगळं क्षेत्रात उभं राहिलोय, काय कशाचं फुल आहे हे सगळं?
हे साहेब निशिगंध गुलछडीचं पीक आहे. हां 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 हां.
निशिगंध गुलछडी. याचं मार्केट कुठं असतं?
मार्केट साधारण साहेब आपल्याला पुणा मार्केट आहे आणि मुंबई मार्केट आहे.
मुंबई मार्केट आहे.
हां हां हां.
ओके, म्हणजे बारामतीमध्ये बऱ्यापैकी ही लागवड झालेली आहे.
बरोबर. बऱ्यापैकी. हां.
म्हणजे किती वर्ष झाले हे सगळं केलं जातं इथं?
साधारण इतिहासाचा भरपूर आहे, 12-13 वर्षापासून मी इथं बघतो की आम्ही हे गुलछडी पीक करतोय.
बरं, आणि याचं मार्केट पण तुम्हाला जवळच आहे, पुणे मार्केट आहे.
मग पुण्यात मार्केट आहे. पहिलं आम्ही मुंबईला पाठवायचो, पण प्रवासातलं अंतर आणि म्हणजे फुलाची कमी होणारी गुणवत्ता, मुंबई मार्केट काय परवडत नाही.
ओके, बर,
सध्या इथे एक आपले 2-3 5 ते 6 शेतकऱ्यांनी ग्रुप करून एक गाडीची व्यवस्था करून पुण्याला फ्रेश मार्केट चालू केले.
ओके, पाठवायचं काम चालू केलं.
हां,
ओके, आता मला सांगा ना, साधारण हे सगळं क्षेत्र किती आपण जे पाहतोय आता ते सगळं 20 गुंठे क्षेत्र.
हे साहेब आमचं 20 गुंठेचं क्षेत्र आहे. हां हां हां.
शेतीचा काय याच्यापूर्वी तुम्हाला अनुभव होता का?
शेतीचा अनुभव आहे साहेब, पण सगळे वाईट अनुभव केमिकलचे. <laughs> शेती सोडून जावे असं की चांगलं काहीच नाही, चांगलं
म्हणजे शेतीचे अनुभव आहेत पण वाईट अनुभव आहेत आणि सगळे केमिकलचे अनुभव आहेत.
वाईट अनुभव. ही शेती सोडून.
म्हणजे केमिकल एवढं वापरलं की आता हाताचे वास पण नाही जात.
हो.
म्हणजे अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे.
हा हा.
परंतु त्याच्यामध्ये असं होतं की सर ते समाधान होतं का?
नाही, नव्हतं समाधान नव्हतं.
हा
कारण काय होतं की रात्री झोप लागत नव्हती, धास्ती राहायची की उद्या काय नवीन जाऊन पिकात रोग राहील की किंवा काय.
हा
आणि सगळे रोग नुसते अभ्यास, सगळा अभ्यासक्रम सगळा त्या रोग कंट्रोल म्हणजे कीड कंट्रोल
हा, कंट्रोल मध्येच गेला.
अभ्यास रोगावला सगळा.
म्हणजे सगळा अभ्यास त्या रोगाला कंट्रोल करण्यामध्येच गेला.
हा कंट्रोल गेला.
बरोबर.
की ऐका आता थंडी आहे किंवा पावसाळ्यात गोगल काय निघायची, उन्हाळ्यात मिलीबग्स,
हा हा हा,
लालकोळी
लाल कोळी, आणि मध्ये ते फ्लक्च्युएशन आभाळ आणि थंडी झाली तर मग थ्रिप्स.
बर, थ्रिप्स.
हा, म्हणजे रोज कोण नाही कोणतरी पाहुणा असायचा रानात.
सगळ्या पाहुण्याला
हा, म्हणजे नको असलेला पाहुणा पाहुण्याच्या.
नको असलेले पाहुणे यायचे
आवर्जून भेट जाईल.
आणि नको असलेले सगळे फवारण्या करून बघितल्या, असणारे फवारण्या करून बघितल्या, पण तो एक केमिकलचा तुम्ही अनुभव बघितला, सगळे पाहुण्यांना तुम्ही भेटून बघितला.
हा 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 घेतला. हा, आणि म्हणजे कसं की
हा
लिक्विड फॉलियर मारा, मिरॅकल होईल, म्हणजे लगेच पीक वाढेल, उत्पन्न वाढेल.
हा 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 हा, सगळे सगळे करून बसले.
शेतकरी बोलायचे का आपसात की बाबा हे मारलं मी, ते मारलं, सगळं झाले आता, सगळं तृप्ती झाली अगदी. हा
बरं
अगदी. हा
बरं, आता मला एक सांगा ना की मग हे सगळं तुम्ही जी काही करताय आता त्याच्यामध्ये, तर साधारण हा प्लॉट किती महिन्यात झाला?
हा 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 हा. साधारण साहेब 2022 पासून मी SCTशी जोडलो गेलो.
बर
रामसरांचे व्हिडिओ अनेक पाहण्यात आले.
बर,
माझी आम्ही सगळंच कुटुंब गायकवाड कुटुंबीय थोपटेवाडी येथे.
हा.
ऊस एवढा नाही जमत, पण डाळिंबामध्ये जास्त प्रसिद्ध आहोत.
बर
माझे बंधू अजित गायकवाड यांचे पण व्हिडिओ आहेत डाळिंबाचे.
बर.
प्रगतशील बागायतदार म्हणून पुरस्कार पण मिळाले, पण मला शेती जमत नव्हती.
प्रगतशील बागायत म्हणजे तुम्ही त्यातले नौके.
हां, नौके.
हा हा हा.
म्हणजे कसं होतं की इतर व्यवसाय करत करत हा व्यवसाय करायचो.
बर.
आता SCTच्या सहकार्याने, म्हणजे साथीनं 100% शेतकरी झाला.
तुमचं एज्युकेशन काय?
माझं 12वीपर्यंत सायन्स झालं डिग्री, आणि नंतर मी ग्रॅज्युएशन केलं लिटरेचरमध्ये, BA झाले माझं.
बर. लिटरेचरमध्ये. म्हणजे तुम्ही एक एज्युकेट शेतकरी आहात.
हां हां.
मग चांगलं काय वाईट काय हे आता समजते आता सगळ्यांना.
समजतं साहेब, सगळ्यांना समजतं, पण प्रयोगात गेल्याशिवाय कळत नाही.
हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां,
म्हणजे हे सगळे प्रयोग करता करता तुम्ही शिकले.
शिकलो. हां,
मग मला किंवा 3 महिन्याचा हा प्लॉट आहे, परंतु माझ्या हिशोबाने सर हा जर पाहायला गेला, म्हणजे जे फुल जर पाहिलं की सगळं पाहिलं तर साधारण हे 6 महिन्यानंतर यायला पाहिजे त्या पद्धतीची सगळ्या गोष्टी.
3 महिन्यात. हां, नाही, साधारण लोकांचं काय केलंय की आता काय झालं, सगळे शेतकरी हुशार झालेत.
हा
मग पारंपरिक पद्धतीनं म्हणजे एकदा पेरलं की जायचं नाही, मग तशा लोकांचे 6.5-7 ते महिन्यात फुलं चालू होतात.
हा हा,
पण आता काही लोक खालनं लिक्विड दे, वरनं फवारणी घे, तर त्यांचं म्हणणं होतं की साधारण 4.5-5 महिन्यात माझं उत्पन्न चालू झालंच पाहिजे, तर मला परवडते फुलाचं.
झालंच पाहिजे. अगदी बरोबर.
हां,
परंतु आपलं उत्पादन कधी चालू झालं?
आपलं उत्पन्न तुम्हाला सांगतो, एक साधारण पारंपरिक लोक जे करतात किंवा केमिकल करतात त्यापेक्षा एक महिना आधी चालू झाले.
हा, 1 महिना अगोदर चालू झालं.
हां हां. साधारण आता हा प्लॉट साहेब रस्ता पडपण आहे, 10 तुम्हाला अर्धा एकरमध्ये 20 गुंठे म्हणले मी, पण आपण एक 18 गुंठे धरून चालू आहे.
हा, याच्यामध्ये म्हणजे इकडून रस्ता आहे तिकडून रस्ता आहे त्याच्यामध्ये.
हां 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 हां. आणि त्यात सुद्धा माझं अंतर जास्त आहे, पण उळ्यांची संख्या फक्त 32च आहे.
हा, बाबा हे जे अंतर आहे सर, आता आपण हे जे अंतर पाहतोय तर किती फूट अंतर आहे हे दोन?
हां, हे 5 फूट अंतर आहे.
हे 5 फूट अंतर आहे.
5 फूट, 5 फुटावर लॅटरल थोडक्यात मला लॅटरल आहे.
बरं, ह्या दोन्ही 5 फूट लेटर आहे.
हां
ओके, बरं, ह्या दोन्ही मधलं अंतर किती आहे? हे जे दोन तुमचं दिसतंय याच्यामध्ये
साहेब, साधारण धरून चला, हे 18 इंच आहे.
18 इंच आहे, म्हणजे साधारण 1.5 फुटाच्या वरती आहे.
18 इंच आहे. हो, हां.
बरोबर आहे. आता मला सांगा ना की बाबा हे जे त्याच्यामध्ये तुम्ही 1 लेटर टाकली, बरोबर, म्हणजे साधारण हे 5 फूट अंतर, हे साधारण 1.5 फुटाच्या वरती अंतर, बरोबर, आणि तुम्ही 1 लेटरवरती केलं आणि डबल ओळ केली, बरोबर, तर साधारण गुलछडीमध्ये मेजर प्रॉब्लेम काय राहतात?
अंतर. आता लोकांचं काय धारणा असती की जेवढं जास्त पाणी आणि जेवढी जास्त कांद्याची संख्या तेवढं उत्पन्न जास्त, मग ती पिकं दाट करतात.
हम्म हा, बर बर,
मग त्याच्या काय होतं, प्लॉटमध्ये जेव्हा प्लॉट स्पीडमध्ये येतो, उत्पन्नाला वाढतो किंवा शाखीय वाढ जास्त होती, रोगाचं प्रमाण जास्त वाढतं.
हा, बर,
पण मग आम्हाला SCTचा आधार तर होताच, पण तरी सुद्धा आम्ही रिस्क घेतली नाही. मला हे पाहिजे होतं की ह्या 5 फुटामध्ये SCT वैदिक आणि SCT shilajit करून माझा प्लॉट हा किती शाखी वाढ करतोय
हा, म्हणजे वैदिकचं सगळं तंत्रज्ञान इथं वापरलंय.
वापरले.
केमिकल हा पार्ट बाजूला आहे.
ह्या रानामध्ये जवळजवळ 2022 पासून
हा,
केमिकल पडलं नाही, 23ला पण केमिकल टाकलं नाही.
म्हणजे 2022 पासून तुम्ही वापरताय.
पण हा
तुम्ही SCT technology म्हणजे वैदिक टेक्नॉलॉजी ही तुम्ही साधारण 2022 पासून SCT आली, परत तुम्ही वैदिक आली तर वैदिक वापरायला सुरुवात केली,
22 पासून सुरुवात वैदिक आणि टॉपचा आता मग हायेस्ट म्हणजे शिलाजीत. हां हां.
शिलाजीत करताय.
परंतु आता थोडंसं आपण सिक्वेन्सने जाऊया, म्हणजे शेतकऱ्यांना पण आपल्याला सांगता येईल किंवा ज्यांना ही शेती करायची तर त्यांना सिक्वेन्सने गेलं तर लक्षात की हे तुम्ही जे वैदिकवर करताय तर त्याचा तर पहिला बेनिफिट काय मला की तुम्ही एक महिना अगोदर तुमचा फ्लश चालू झाला.
हां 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 प्लस.
दुसरी गोष्ट थोडंसं मॅनेजमेंट पाहूया.
साहेब काय झालं की भीतीपोटी ब्रह्मराक्षस.
हां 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 हां
आता मध्ये मध्ये काय म्हणले की आळ्यांचा प्रकोप झालाय म्हणले, गोंडाळी, फुलं कुडतरणारी आळी.
हां हां बर
तर त्यावेळेस माझ्याकडून एखादा केमिकलचा हात गेला, मारला गेला, पण मला त्यांनी काही कंट्रोल मिळाला नाही.
हां बर
मग नंतर मी ते सोडून दिलं. म्हणलं मग लोक पण म्हणले आता कंट्रोल होत नाही ती बोंडाळी किड आहे त्याला, तर त्यामुळे मग आम्ही सोडून दिलं.
हां
मग शेवटी काय केलं मी वरून LSQ आणि LSQ base top टॉप पण आणि बेस पण दिली आणि RNPH खालनं.
बर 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 बरोबर.
मग माझ्या लक्षात असं आलं की जे आपलं मला गोगल गाय गोळा करायला लागायची, गोगल गायचा प्रकोप कमी झाला आणि परत माझे जे वरून येऊन सकिंग पेस्ट ते पण बंद झाले.
हां बर.
आणि हाईट म्हणजे माझ्या आता बुरशीजन्य रोग पण कुठे नाही.
तर साधारण ह्याला खत व्यवस्थापन थोडं सांगा ना, कृषी अमृतच्या बॅग कसे किती गेले आतापर्यंत?
साहेब काय झालं सुरुवातीला आपण टोपताना आता हे बेडला प्रत्येक बेडला आपलं मध्ये खत पडले तर ते साधारण आपलं सुरुवातीला 7 बॅग गेले लागवडी.
हां बर. सुरुवातीला म्हणजे लागवडी टायमिंगला.
हां, आणि मी प्रॉपर तुमची सीड ट्रीटमेंट केली ती कंद बुचकून काढले, म्हणजे
हा म्हणजे याचं जे रोप येतं ते कंद म्हणून येतं, आणि तुम्ही काय केलं ते कशामध्ये बुडवलं?
हा कंद कंद सॉइल चार्जर होतं, RNPH सगळं घेतलं होतं.
बर बर
आणि काही बेडला वैदिकची केली होती आणि काही बेडला आपलं जे होतं ग्रोथ प्रमोटर जे होतं
बर बर एनर्जी बुस्टर असेल, soil charger असेल, त्याच्यामध्ये बुडवून तुम्ही लावलं.
एनर्जी booster सॉइल चार्जर, हा त्यात बुडून गेलं.
बरं, आता मला सांगा ना, जर तुम्ही सगळं केलं असेल आणि साधारण सुरुवातीला 7 बॅगा टाकल्या असतील आणि ज्यांनी हे काहीच केलं नाही आणि केमिकलचं ज्यांनी केलंय ते दोन्ही मधला सध्या ग्रीनरी असेल, तर आपण सगळं जर पाहिलं आपण सगळं तर एक समान प्लॉट आहे आणि ग्रीनरी, बरोबर आहे.
हां हां.
आणि सगळीकडे तुमच्याकडे फुलची निर्मिती व्हायला लागली, बरोबर, स्टेप निघायला लागली.
स्टंप निघायला लागला.
तर आता त्यांचा आणि आपल्या तर जरा कम्पॅरिझन होऊ शकत नाही, पण करायला गेलो तर काय वाटतंय?
आता काय होते साहेब की हे रान ॲक्च्युली आमचं ह्याच्यामध्ये आम्हाला पहिलं साधारण 10 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी फेरस डिफिशियन्सी नावाचा एक प्रकार, म्हणजे चुनखडी असेल थोडीशी, पण काय होतं पीक पिवळं पडणे आणि ग्रोथ वाढीच्या अवस्थेमध्ये पीक मारखाने आणि रोगाला बळी पडणे हा प्रकार कायमसारखा जाणवायचा.
हा बर, चुनखडी आहे का याच्यात? हा बर बर बर
त्यामुळे मला उत्पन्न जास्त काढण्यापेक्षा पीक टिकवण्याच्यावरती भर जास्त दिला मी.
बर
आणि सर राम सरांनी म्हणल्याप्रमाणे कीड कंट्रोलपेक्षा पोषणावर भर द्या, मग पोषण जास्त बघितलं मी,
बर. म्हणजे साधारण तुम्ही जर आतापर्यंत पाहायला गेलं तर सगळ्या गोष्टी हे पोषणावर काम केलं.
पोषणावर काम केले.
म्हणजे सुरुवातीला 7 बॅगा टाकल्या, परंतु तुम्ही असं पण करताय की दर महिन्याला तुम्ही बॅग टाकताय, तर तो काय प्रकार आहे?
काय होतं की आता आपल्याला लोड घ्यायचा आहे, मग धरून चाला की शेत आपल्याला काय केलं की साऱ्यांची संख्या कमी आहे, मापक आहे, आपल्याला काय जास्त टाकायचं नाही.
हा हा बर हा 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 ओके बर बर बर
मग कधी 6 बॅग जर टाकल्या तरी माझा राऊंड येतो ह्याला. आपलं बेड किती 32, बेड संख्या 32च आहे.
हा
पण काय होतं की थोड्या क्षेत्राला आपण मग काय करतोय, डेव्हलप करतोय, मधला पट्टा मोकळाच आहे, खर्च कमी होतोय, पण उत्पन्न बाहेर वाढत चाललंय, बेड झाकत चाललंय.
बर बरोबर, अगदी बरोबर. मग तुम्ही जे महिन्याला डोस टाकत होता तो किती टाकत होता
महिना साधारण आपण टोटल माझ्या महिन्याचे 12 ते 13 बॅग होतात कृषी महिन्याचे बॅग ते पण कधी सर की ऐका की पहिला जो आहे का नाही 1-1.5 महिना मी काहीच केलं नाही, त्या सोडून दिलं.
महिन्याच्या? म्हणजे साधारण तुमच्या हा हा बर
पण जेव्हा मला काय लागले डेंग निघायला लागले, जेणं निघायला, तर मग त्याला मला आता एनर्जी पाहिजे, मुळ्या डेव्हलप करून घ्याव्या किंवा खालचे कंद साहेब आमचे भाऊ म्हणले की कंद डेव्हलप झाला तुझं खालचं डेव्हलप होईल.
बर, अगदी बरोबर.
हां, तर दुसरं
म्हणजे साधारण किती गेले असतील बॅग ह्या 3 महिन्यामध्ये?
टोटल आता 3 महिन्यामध्ये 12 ते 36 गेले फक्त बाकी माझे. हां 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 हां
36 बॅग गेले ते. मग तुम्हाला असं वाटलं नाही का की माझा खर्च वाढतोय, मी एवढ्या बॅग टाकतोय? म्हणजे समजा हे पाहणारे शेतकरी असं म्हणतील की यांनी बाबा 16 गुंठ्यामध्ये 18 गुंठ्यामध्ये एवढ्या बॅग टाकल्या, पण तुम्ही एवढ्या बॅग टाकण्यामागचं कारण काय, तुम्हाला त्याच्या मागं काय बेनिफिट झाला?
सगळ्या हां हां हां. आता साहेब तुम्ही या महिन्यात आला आहात तर माझ्या अनुभवानुसार मी मागचे हे सगळं 1.5 महिन्यापूर्वी सिंगल स्टेम होतं, एक एकच बंच होता.
हा हा बर.
तर तुम्ही बघताय का आता हे जवळजवळ जाडी 18 इंच झाली कांदाची.
आता बघा ना, आता हे जर तुम्ही बघितलं सर, ह्याच्यामध्ये काही सगळे फुटवे निघायला लागले. हे जे तुम्हाला दिसतात, हा जे सगळं दिसतंय हा सगळे फुटवे आहेत बघा.
आणि नवीन स्टॉप येत नाही काय?
हा, आणि हो का, ही नवीन स्टंप फुटायला लागले. म्हणजे ते तुम्हाला जे शेतकरी म्हटले, तुम्ही जे म्हणताय, हा
साहेब काय होतं की ह्याच्या अवस्था असतात, पानं 2 पानं आलं 4 पानं, लोक मध्ये केमिकल टाका, लिक्विडवरनं मारा.
हा
पण मी सरांशी चर्चा करून मग खालडे साहेबांनी आम्हाला मला जेव्हा केलं जसंच केलं, त्यांचं काय म्हणणं की आपण पोषणावरच बघू जास्त करून.
हा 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 अगदी बरोबर.
मग कधी सॉईल चार्जरवरून माझं एक एक 3चा सेट RNPH 600-600 ग्रॅम जास्त मला करता आला नाही, तर 600-600 6 24 ग्रॅम RNPH गेलेले काही ह्याच्यामध्ये.
हा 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 बर
नंतर मग जसं शिलाजीचे आपले व्हिडिओ आले, मग शिलाजीत पण केले मी, तर LSQ base LSQ top हे 2 वेळा झाले आणि RNPH खालनं 2 वेळा झाले.
बर बर. म्हणजे तुम्ही RNPH वापरले, तुम्ही LSQ पण
हो.
हां,
वापरले, सॉइल चार्जर किती गेला असेल?
सॉईल चार्जर टोटल माझं मंथली 4 लिटर जाते, म्हणजे आतापर्यंत कंटिन्यू जाते.
हा, म्हणजे महिन्याला 4 लिटर कंटिन्यू जाते.
हां
12 लिटर झालं.
आणि तुमच्या LSQ मध्ये तर 600-600 ग्रॅमच्या पुढे जाते ते, बरोबर.
हां हां हां
बेसोडोस मध्ये आता आपल्याकडे नवीन एक तंत्रज्ञान आलंय.
हां हां हां
म्हणजे आतापर्यंत जे आपण काय वापरतो, तुम्ही लीप वापरत होता, सेटिंग वापरत होता, क्वालिटी वापरत होता, RNPH वापरत होता, परंतु आपल्याकडे दिवाळीच्या अगोदर आपण असं एक तंत्रज्ञान लॉन्च केलंय जे डायरेक्टली मातीच्या पोषणावर काम करतं.
सेटिंग
म्हणजे ज्या शेतकऱ्यांना डायरेक्टली बाबा पावडर टाकता येत नाही, अशा सगळ्या शेतकऱ्यांना आपण SSM तयार केले. SSM म्हणजे काय? सम्राट शक्ती आणि मिरॅकल.
मिरेकल.
हे तुमच्या जमिनीमध्ये तुमची जी ताकद आहे त्या ताकदीला अजून वाढवण्याचं काम करते. तुम्हाला युरिया टाकायला लागायची, तुम्हाला मॅग्नेशियम फेरस टाकायला लागायची, आता ते तुम्हाला टाकण्याची गरज नाही.
नाही.
तुम्हाला सगळे ते कंटेंट कशात आलेत आपल्या वैदिक मध्ये SSM मध्ये आले.
SSM
म्हणजे तुम्ही आता दाणेदार खत इझी वापरू शकता. त्याच्यामध्ये एनर्जी बुस्टर, सॉइल चार्जर याच्यामध्ये भरभरून वापर आहे त्याच्यामध्ये.
बरोबर
म्हणजे तुमच्याकडे जे आहे आता तंत्रज्ञान जे तुम्ही वापरताय त्याच्यामध्ये अपडेशन तंत्रज्ञान काय आलंय आपल्याकडे SSM आले.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही म्हणजे आता जर पाहायला गेलं सर, ह्याची जर तुम्ही आता कळी जर पाहिली सर, एकदम स्ट्रॉंग निघायला. आता बघा, हे जर पाहिलं सर, याच्यामध्ये जर पाहिलं तर बघा किती, आणि खाली बघा ना सर, तुम्ही हा दाण्याला हात लावा ना तुम्ही. हा सर, काय वाटतं?
एकदम
फ्लेक्स
कडक आहे, कडक एकदम भरीव आहे त्याच्यामध्ये.
भरीव आहे, भरीव आहे. आणि ह्याचा माल बी आहे ना सर, रोजचा 2.5 ते 3 किलो रोज माल निघतोय.
हा आत्ता
हो.
सर पण कसं आहे माहिती आहे का, माल निघणं त्यापेक्षा कळ्या किती टाकल्या आणि कळीला वजन किती आलं हे महत्वाचं
हा
वजन
आहे.
वजनाच्या बाबतीत काय वाटतं
कळी साईज माझी जवळजवळ एक 1.25 पट जास्त आहे वजन साईज कळी.
900
म्हणजे आता लक्षात घ्या, जर
इतर ह्याच्यामध्ये?
900 1 किलो भरतो.
100 ग्रॅम तुम्ही कळ्या घ्या आणि इतर लोकांच्या जर कम्पेअर केलं तर लोकांची जेवढं कळ्या संख्या आहे 125 ग्रॅम जेवढी माझं एका 100 कळ्यांचं वजन त्यांच्या सव्वापट भरतं, असा प्रकार आहे.
हा क्या बात. म्हणजे गर तयार झाला थोडक्यात.
हां हां हां.
गर तयार.
आपण जे म्हणतो ना, हे जी काडी दिसते ना तुम्हाला एवढी स्ट्रॉंग, तर ही त्याचा गर आहे.
आणि दुसरा एक साहेब मी असा अनुभव घेतलाय मी की ह्या पानापासून माझी कळी तुटली, 1 2 असं कधी होत नव्हतं का साहेब?
हा हा, असं कधीच होत नव्हतं.
असं टोटल गेंद्यामध्ये फुलायची, हिथून हिथून माझी फुलं थोडं झाली साहेब.
हा, क्या बात आहे.
ह्यातलं हार्वेस्टिंग झालं बघ फुलं, ह्यातलं ह्यात हार्वेस्टिंग झालं.
हा हा हा, इथं हे बघा, हे हरवलं म्हणजे इथूनच फुट फुटते या.
हां हां हा साहेब, हा, हिथलं हिथलं एक हिथलं एक हार्वेस्ट झाले फुल.
आता बघा इथं मी दाखवतो, हे बघा बघा, म्हणजे सर असं नाही पाहायला भेटत आपल्याला कुठं. हा, म्हणजे एकाच ह्याला एक, बघा आता बघा एक,
नाही नाही
हिथून असं कधी साहेब.
हो का इथं दोन, बघा तुटले फुल, इथं तीन, म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये तीन फुलं फुटलेत.
आणि काय होते की लोकांना समज काय फक्त गेंड्यापुरीच फुलं, ढेंगळ्यापुरीच फुलं आहेत.
हा हा,
टोटल माझी ही एक्स्ट्रा येईल आहे माझं हे
म्हणजे एका ह्याला सर तीन ह्याचा फायदा आहे आपल्याला.
हो.
म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना उत्पादन वाढतंय, ते उत्पादन वाढण्यामागं हे तुमचं मेन कारण आहे.
मेन कारण आहे, मेन कारण आहे
काय सांगाल जे शेतकरी आहेत आपले सगळे शेतकरी, अशा सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांना फुल शेती करायची, अशा सगळ्या शेतकरी तुम्ही काय सांगाल?
साहेब. हां हां. सर्व शेतकऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे की पूर्ण विचारपूर्वक अभ्यास करून राम सरांचे मी जेव्हा व्हिडिओ पाहिले तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मला निश्चित तथ्य जाणवलं.
हम्म हम्म हा हा
आणि जेव्हा मी ते तथ्य जाणवण्यापेक्षा माणूस फक्त माइंडमध्ये विचार करतो, ते मी ॲक्च्युअल प्रॅक्टिकल शेतावर प्रयोग करून बघितले, त्याचा मला 100% रिझल्ट पॉझिटिव्ह आला आहे.
हम्म हम्म येस, अगदी बरोबर.
आणि माझं उत्पन्न वाढवतं चालू आहे मी आणि शेतीचा खर्च कमी करत चालू आहे. जसं की माझ्या 5 फूट लॅटरल आहे, पण इतर लोकांच्या 2.5-3 फूट लॅटरच्या उत्पन्नावर मी कम्पॅरिझन स्वतःची करणार आहे.
हा, अगदी बरोबर.
हां,
म्हणजे ह्या जमिनीत बी काय पिकत नव्हतं, मी असं ऐकलं, पहिलं काहीच पिकत नव्हतं.
पिकात पीक निघत होतं पण अपेक्षित उत्पन्न येत नव्हतं.
हा हा हा,
केमिकलचा खर्च वाढत होता आणि सगळा खर्च कीड आणि रोग नियंत्रणावर जात होता माझा.
नियंत्रण. आणि महत्वाचा मुद्दा मला जो विचारायचा, आता तुमच्या शेजारचीच एक जमीन आहे सर, तुम्ही जर तिकडे जर कॅमेरा फिरवला पूर्णपणे तर असं त्या ठिकाणी तर पहिलं गवत होतं.
हां. म्हणजे असंच व्हायचं ना सर, काय म्हणले आपले की केमिकल हे ह्याचं पीक आहे, अन्न नाही कोणाचं, गवताचं.
हा, गवताचं.
मग आता मी टोटल केमिकलच काढून टाकलं. माझ्या आता निंदणीचा खर्च, तणनाशकाचा खर्च नगण्य झाला.
हा,
म्हणजे काय तर
आता तुम्ही खाली बघा ना सर, शेतकऱ्यांना मी दाखवू इच्छितो, खाली जर पाहिलं तर कुठंच तुम्हाला गवत नाही दिसणार.
गवत नाहीच, कुठेच नाही गवत.
म्हणजे हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय की तुम्ही जे कृषी अमृत वैदिक तंत्रज्ञान वापरताय ह्याच्यामध्ये तुम्हाला बाकीचा कुठलाच खर्च तणनाशकावर करण्याची गरजच नाहीये.
नाही
नाही नाही पडले.
म्हणजे लेबर सुद्धा तुम्ही कॉस्टिंग वाचते.
म्हणजे की शेतकऱ्यांना सुरुवातीचं AC technology, वैदिक टेक्नॉलॉजी हे जरा ऐकताना वगैरे हार्ड वाटतं, महाग वाटतं, पण तुमचा जर जे शेतकऱ्यांनी खर्च मांडला शेतीचा तर त्याच्या लक्षात येईल की आपला total monthly cost, production cost.
हा हा हा, कुठे वाचते?
आणि शिवाय की मला असं काय बऱ्याच वेळ झालं बरं का की ऊसाचं पीक किंवा गुलछडीचं पीक किंवा इतर एक दल पीक काढून नंतर दुसरं पीक निघत नाही.
हा हा हा
पण माझा इतका चांगला अनुभव आहे की मी ह्या रानात जवळजवळ 1-1 फूट माती लेवलच्या निमित्ताने काढली गेली, म्हणजे रानाचं फुल हल्लं गेले, तरी सुद्धा माझं पहिलं फुल पहिलं पीक एवढं चांगलं सक्सेस झाले.
हा हा, बर, क्या बात.
त्यामुळे मी सॉइल चार्ज टेक्नॉलॉजी, SCT वैदिक या सगळ्या परिवाराबद्दल समाधानी आहे.
हा,
त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
शुभेच्छा.
हां
आणि विशेष काय त्याच्यामध्ये सर, की एवढं 3 महिन्यातच म्हणजे लोकांच्या पेक्षा 1 महिना अगोदर फ्लश चालू झाला आपला
हां, फक्त एक आहे की आयुर्वेद म्हणजे ऑर्गॅनिक शेती करताना किंवा सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा करताना तुम्हाला संयम पाहिजे, तर तुम्हाला रिझल्ट मिळतात.
वैदिक शेती करताना. अगदी बरोबर बोलले तुमच्याकडे, अगदी बरोबर.
हां, काय होतं माहिती आहे का साहेब, केमिकलचं पीक पळतं, उत्पन्न दाखवतं पण टिकत नाही, दर्जा टिकत नाही, गुणवत्ता टिकत नाही.
जर तुमच्याकडे संयम असेल, हा
कालच शेतकऱ्याचा ह्याचा आडतीचा फोन आला होता की ग्रुपवरती मेसेज की फुलाची गुणवत्ता राखा, कच्ची फुलं तोडली जातात किंवा उमलले फुलं येतात. ते होते काय साहेब की केमिकल असल्यामुळे व्हेरिएशन राहते, उमललेली कळ करत नाहीये, बारकी कळी कळत नाहीये.
अगदी बरोबर,
तर माझ्या प्रॉपर कळ्या जेव्हा माल माझा तेव्हा माझा प्रॉपर असतो माल, दर्जा राखला होतो शेवटपर्यंत.
अगदी बरोबर, अगदी दर्जा राखला जातोय. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे 100%.
वैदिकच जी तंत्रज्ञान का वापरावं याचं साध्य सिंपल उत्तर दिलं सरांनी की वैदिक मध्ये मला यश आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
हां, येस आहे 100%.
त्याच्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन कोण करत?
खालाडे साहेब,
सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी कृष्णात संपतराव खलाटे, श्री भैरवनाथ ॲग्रो शिरसने. Mobile number 7219848763.
Okay, खूप खूप धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद.